छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत. या दैवताला अभिवादन करून आणि आज कराड या यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या पावनभूमीमध्ये त्यांच्या समाधीवर येऊन इथे अभिवादन करून आम्ही स्वराज्य संग्राम या महाराष्ट्रव्यापी संघटनेची घोषणा या ठिकाणी करीत आहोत. संघटनेची संपूर्ण राज्यामध्ये व्याप्ती वाढवण्यासाठी येत्या पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पंढरपूर या ठिकाणी पहिलं अधिवेशन भरवण्यात आलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये संघटनेची सर्व भूमिका आणि ध्येयधोरण आणि दिशा त्या ठिकाणी स्पष्ट करण्यात येणार आहे.
अ, नेमकं काय आपण शिवसंग्राम संघटनेत विनायक मेटे साहेबांबरोबर इतक्या वर्ष काम केलं, नेमकं काय झालं की तुम्ही ह्या संघटनेतून बाहेर पडून स्वतंत्र संघटना स्थापन?
शिवसंग्राम या संघटनेचा मी दोन हजार एक साली स्थापन झालेल्या या शिवसंग्राम संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष म्हणून आजपर्यंत काम पाहिलेलं आहे. विनायकरावजी मेटे साहेब आणि माझ्या असंख्य राज्यातल्या सहकार्यांनी मला सहकार्य केलं, ताकद दिली, म्हणून शिवसंग्राम ही संघटना मी नावारूपाला आणू शकलो. आदरणीय मेटे साहेब गेल्याच्या नंतर गेली दोन वर्षे ही संघटना महाराष्ट्रामध्ये मी टिकवून ठेवण्याचा, वाढवण्याचा कसोशीनं प्रयत्न केला, परंतु गेल्या काही दिवसामध्ये मेटे कुटुंबानी ही संघटना वाटून घेतली. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शिवसंग्रामच्या लाखो हजारो कार्यकर्त्यांना मी काही वाऱ्यावर सोडू शकत नव्हतो. संपूर्ण राज्यातून या भगव्या झेंड्याच्या शिपायाचा मला प्रचंड रेटा होता की साहेब, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये काम थांबवू नका, समाजाचं काम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणून सर्वांशी बोलून विचारून या ठिकाणी आम्ही आज कराड या पावन नगरीमध्ये स्वराज्य संघट स्वराज्य संग्राम या नावानं काम सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये वैभवशाली ही संघटना उभी राहील आणि राज्यामध्ये या समाजाच्या हितासाठी प्रेशर ग्रुप म्हणून ही संघटना भविष्यात काम करेल.
संघटना ही मराठा अं, आरक्षणासाठी काय काम करेल?
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये शिवसंग्रामची पूर्वीची जी भूमिका होती तीच भूमिका स्वराज्य संग्राम संघटनेची देखील असणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक वर्ष लढा दिला, त्याच्यामध्ये यशही आलेलं होतं. दुर्दैवानं ते आरक्षण टिकलं नाही. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की मराठा समाजाला मराठा म्हणूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. ज्या भागामध्ये मराठा समाजाला कुणबी समाजाची सर्टिफिकेट मिळतात त्यांना कुणब्यांचे सर्टिफिकेट्स मिळाली पाहिजेत आणि ई डब्ल्यूचा फायदा देखील काही भागातल्या मराठा समाजाने घेतलेला होता, तो तसाच घेता आला पाहिजे. हा हे हे तिन्ही पर्याय हे खुले राहिले पाहिजेत. परंतु शिवसंग्राम शिवसंग्रामची जी भूमिका होती तीच पुढे घेऊन यापुढे स्वराज्य संग्राम टिकणारं मराठा आरक्षण मिळवण्यासाठी सतत संघर्ष करेल.
Okay, thank you.